समाजकंटकांनो सावध, आता पोलिसांच्या लाठीसोबत कायद्याची तलवार प्रहार म्हणून चालणार, माननीय पोलीस अधीक्षकांनी दिला शांतता समिती बैठकीमध्ये इशारा. akola जिल्ह्यात लवकरच बकरी ईद हा सण साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच नागरिकांनी हा सण शांततेत आणि एकोप्याने साजरा करावा, यासाठी जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांची अध्यक्षतेखाली शांतता समितीची विशेष बैठकीमध्ये दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता akola पोलीस लॉन येथे आयोजन केले होते. या बैठकीत शांतता समिती सदस्य, विविध धर्मीय समाजबांधव, सर्व धार्मिक संघटनेचे प्रतिनिधी, सामाजिक संस्था, स्थानिक प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक व सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, पत्रकार बांधव उपस्थित होते.
मला आठ ते दहा दिवस झालेले आहे अ, इथे रजी होऊन ॲज एस पी आणि खरोखर माझं सौभाग्य आहे. अ, खूप आनंद वाटत आहे की akola जसा एक चांगला आणि एक डेव्हलप मोठा जिल्हा अ, इथे मी आता हे बघू शकणार नाही पाठी मी तिथे. माझा खरोखर सौभाग्य आहे की akola मध्ये काम करण्याची संधी शासनाने दिलेली आहे आणि नक्कीच हे पुढचे जे काल असणार आहे आपल्यासोबत एक चांगली पोलिसिंग, प्रोफेशनल पोलिसिंग इथे आपण मांडवणार आहोत. आपला सर्वांचा सहकार सहकार्य, आपला सर्वांचा सपोर्ट त्याच्यामध्ये नक्कीच लागतील. मीडिया बांधवांचा त्यांचा पण सपोर्ट लागतील. तर आता आज हे शांतता समिती बैठक जे होती ते ॲक्च्युली बकरी ईद आणि आपले जे आता गजानन महाराजची पालखी आहे, आज महेश नवमी पण आहे, आता राज्याभिषेक सोहळा पण आहे रायगडमध्ये, हे सर्व पार्श्वभूमीवर आजची आपली बैठक एक आपण आयोजित करण्या केलेली होती. तरी पण काही लोकांनी वेगळे वेगळे मुद्दे मांडलेले आहेत. तर एकदा मी फक्त समराईज करून देतो. ट्रॅफिक बाबत सांगितलेलं आहे. मला actually it was surprising for me. मला माहीत नव्हता की akola मध्ये येऊन मला आता पहिल्या दहा दिवस मला टक्के कंप्लेंट्स ट्रॅफिकची लोकांनी सांगितलेली आहे. तर त्यामुळे मी गवाही देतो आपल्याला, मला म्हणजे काही दिवस द्या, काही आठवडा द्या, काही दोन महिना लागतील, परंतु ट्रॅफिकबाबत नक्कीच आपल्याला एक चेंज इथे भेटतील हे मी आपल्याला सर्वांना गवाही देतो. एक ट्रॅफिकमध्ये चांगलं पी आय पण आम्ही गेलेला आहात आणि जे काही आमचे कर्मचारी आहेत त्या एक ट्रेनिंग करायची आहे, सेन्सिटिव्ह ट्रेनिंग करायची आहे. आणि लकीली मी नागपूरमध्ये as D C P traffic आठ ते दहा महिना मी काम केलेलं आहे. तर मला एक मेंबरनी सांगितलेलं आहे की पॉईंट आहे आणि खूप गरजेचं आहे. जे आमचे पी आयज आहेत, आमचे एस डी पी ओ साहेब आहेत, आमचे ॲडिशनल एस पी साहेब आहेत, सर्वांना मी अगोदरच हेच सांगितलं होता की जे काही लोक येतात इथे, जो भी यहाँ पे आते हैं वो कभी दंगा करते नहीं और जो करते वो आते नहीं. तो हे म्हणजे मला माहिती आहे की तरुण मुलामुली आले पाहिजे, काही आलेले पण आहेत आणि हे एक चांगली गोष्ट आहे. त्यांना आपण कसं एक कमिटीमध्ये घेऊन आणि एक वाईट कमिटी आणि त्यांना पण घेऊन, कारण की आपला एक्सपिरियन्स आहे आणि ते फार त्यांच्यामध्ये एनर्जी खूप आहे. ते दोन तीन वेळ मला इतर लोकांनी पण सांगितलेलं आहे, जे काही याच्यामध्ये शासनचा निर्णय आणि जी आर असेल हे बघून आम्ही कार्ड किंवा कॅप हे मी करतो प्रयत्न आणि हे होऊन जाईल. नक मी अवैध गोतस्करीचा प्रमाण शहरामध्ये आहे, तर आता दहा दिवसपासूनच आठ दिवसपासूनच आपण एक ऑपरेशन प्रहार, आणि प्रहार म्हणजे खरोखर प्रहार, अवैध धंद्यावर झिरो टॉलरन्स आणि प्रहार हे झाला पाहिजे, हे आपली अशी भूमिका आहे. आणि पाच ते सहा केसेस गौ तस्करीचे फक्त, इतर पण झालेले आहे, एन डी पी एसचे, गांजाचे, मटकाचे, जुगारचे, परंतु गौ तस्करीचे पाच ते सहा केसेस झालेले आहेत, चांगले केसेस झालेले आहेत. आणि जे काही गोरक्षणचे लोक आहे त्यांच्या पण आम्ही, कारण की त्यांना पण काही इन्फॉर्म इन्फॉर्मेशन चांगली असतात, तर हे सर्व बांधव म्हणजे हिंदू असो मुस्लिम असो हे सर्वांना माहिती आहे, शासनचा कानून आहे आणि एक खूप संवेदनशील विषय आहे, त्यामुळे याच्यामध्ये काहीच दुमत नाही, आपल्याला ते करायचंच आहे आणि चांगली कारवाई, कठोर कारवाई याच्यावर होणार हे मी आपल्याला सांगतो. नागपूरमध्ये असताना पण दीड वर्ष माझी कालावधी Nagpur as D C P cyber crime माझी होती तिथे कालावधी, आणि नागपूरमध्ये फार जास्त केसेस असतात, तर त्यामुळे एक्सपिरियन्स आहे. इतका जे सायबर सेल आहे, आपल्याला कसं जास्त टूल्स पाहिजे, कसं ते रिस्पॉन्सिव्ह पाहिजे लोकांपर्यंत, म्हणजे गावखेडेच्या माणूसपर्यंत ते पोचली पाहिजे इन्फॉर्मेशन की काय सायबर फ्रॉड्स असतात, नेमका कसं घडतात, हे आम्ही त्याच्या वेळोवेळी एक अवेअरनेस सेशन्स आणि जे आपले यंग मुलामुली आहे, एक शासनाचा पण असा निर्णय आहे की ते सायबर चॅम्प्स म्हणून आपण घोषित करावा, तर आम्ही त्याचा पण एक मनामध्ये आहे की ते करायचं आहे. आणि मध्ये असताना दोन दिवसची कारवाईमध्ये आम्ही चारशे पन्नास सायलेन्सर जप्त करून ते पूर्ण म्हणजे नागपूरचा जे सर्वात मोठा चौक आहे तिथे आम्ही क्रश केले होते. इथे पण आपल्याला काही वेळ द्या, तो आपल्याला तो कारवाई दिसतील इथे आणि इथे वेळोवेळी दिसतील.